सोहम पूजाचे नाते म्हणजे चार डोळ्यांनी पाहिलेले भविष्य. सोहम पूजाचे नाते म्हणजे चार डोळ्यांनी पाहिलेले भविष्य. सोहम सोबत घालवायचे आहे आता संपूर्ण आयुष्य.
नव्हत्या माहीत मला जन्मात्रींच्या गाठी, नव्हत्या माहीत मला जन्मात्रींच्या गाठी. पूजा, देवाने बनवलंय तुला माझ्याच साठी.
सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरविला पिच्छा. सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरविला पिच्छा. सोहमच्या जीवावर अखंड सौभाग्य मिळावे हीच माझी इच्छा. सून मी बांदेकरांची पत्नी झाले सोहम रावांची. सून मी बांदेकरांची पत्नी झाले सोहम रावांची. आता सुरू झाला संसार, कमी नाही सुखाची.